नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण कृषी प्रदर्शन शहादा येथे आलेलो आहेत आणि इथे बरेचशा अ, कंपनींचे स्टॉल आहेत इथे उपलब्ध. पण आता आपल्यासमोर पुमा क्रॉप केअर अमरावती यांच्या स्टॉलला आपण भेट देण्यासाठी आलेलो आहे आणि आपण बघू शकता की भरपूर सारे प्रोडक्टची रेंज इथे यांच्या डिस्प्लेला लावलेली आहेत. तर अ, कंपनीचे प्रतिनिधी अ, राहुल साहेब आहेत. मी त्यांना आधी अ, विनंती करतो की त्यांनी स्वतःची माहिती अ, द्यावी.
नमस्कार, मी Rahul Shashikant Pawar, Puma crop care कंपनीचा प्रतिनिधी. तर एक आमचे साहेब आले होते स्टॉलला व्हिजिट करायला, तर आम्ही इकडे आलो होतो. तर सर्व शेतकरी बांधवांना थोडक्यात पुमा क्रॉप केअर कंपनीचे प्रोडक्टचे प्रोडक्ट कसे कसे काम करतात, त्यांचे रिझल्ट कसे, तर थोडक्यात आम्ही मी एखादा वसावे साहेबांना ती माहिती देतो आणि सर्व शेतकऱ्यांना पण त्याचा फायदा होईल. तर साहेब, आपण थोडक्यात सगळ्या प्रोडक्टची माहिती ऐकून घेऊ.
साहेब, मी सर्वप्रथम तुम्हाला विनंती करतो की काही असे प्रॉब्लेम सॉल्व्हिंग प्रोडक्ट आहेत का की जे शेतकरी बंधूंना जसं सुरुवातीला कोणतं पण पीक लावल्यानंतर त्यांना वाढीच्या अवस्थेवरती त्वरित वाढ पाहिजे, तर असं एका प्रोडक्ट आपल्याकडे आहे का की ते स्प्रे केल्यानंतर त्वरित अ, वाढ होईल असं?
साहेब, त्याच्यात एक प्रोडक्ट आहे आपलं आता हायटॉप.
हं.
तर हायटॉप पाहिलं तर हायटॉप हे सगळ्या पिकांसाठी चालतं.
ओके.
तर याचं असं आहे की याचं प्रमाण जे आहे, एका लिटरला तुम्हाला वापरायचं आहे दोन ते अडीच एम एल.
हां. ओके.
तर हे ऑल प्रिकसाठी, यांच्यासाठी, एखादा पिकांसाठी.
हां. हां.
तर याच्यामध्ये एक आहे की तुम्ही स्प्रे घेतल्यानंतर तिसऱ्या दिवशी तुमचं झाडाची हाईट वाढते आणि त्याच्यानंतर पानातली जी ग्रीनरी आहे ती खूप जास्त येते आणि प्रकाश संशोधन क्रिया फास्ट होते.
हां. हां.
तर सर्व शेतकऱ्यांनी ज्यांचं पण लागवड झाल्यानंतर ज्यांना ग्रीनरी पाहिजे, हाईट पाहिजे, याच्यासाठी तुम्हाला हे हायटॉप वापरायला खूप चांगल्या पद्धतीने वापरू शकता. त्याच्या
साहेब, इतर इतर कीटकनाशक आणि बुरशीनाशक सगळ्यांसोबत मिक्स करून फवारता येतं का आपल्याला?
साहेब, हे सगळ्या क्रॉपमध्ये एक सगळ्या एखादा फंगीसाईड आणि पेस्टिसाईडमध्ये चालतं. फक्त याचं एक आहे, ब्ल्यू कॉपर आणि सल्फरमध्ये तुम्ही याला वापरू शकत नाही.
हो. ओके ओके साहेब, आता वाढीबद्दल तर आपण इन्फॉर्मेशन घेतली, परंतु दुसरी शेतकरी बंधूंसाठी समस्याही असते की एखाद पिकाचे जेव्हा फ्लॉवरिंग स्टेज असते तेव्हा चांगली फ्लॉवरिंग लागायला पाहिजे, फुलगळ व्हायला नको, कारण जर फुलांची अ, व्यवस्थित सेटिंग जर झाली नाही तर उत्पन्नात मोठ्या प्रमाणात घट होते.
ओके, बरोबर.
तर असं एखाद प्रोडक्ट आहे का साहेब आपल्याकडे?
साहेब, असं एक प्रोडक्ट आहे पुमा क्रॉप केअरचं फ्लुमॉन. तर आता बऱ्याच शेतकऱ्यांना काय होतं की फ्लावरिंग येते पण ती गळून जाते किंवा काही काही ठिकाणी फ्लावरिंग येतच नाही.
ओके. हां. हां.
तर ऑल क्रॉपसाठी तुम्ही हे पुमा क्रॉप केअरचं फ्लुमॉन वापरू शकता.
ओके. हां.
हे वापरल्यानंतर अठ्ठेचाळीस तासामध्ये तुम्हाला झाडाला फुलं यायलाच पाहिजे, कोणत्याही पिकाचे, पर्टिक्युलर कोणत्याच पिकासाठी नाही.
अच्छा. ओके.
तुमचं फळबाग असेल, एकांत फुलशेती असेल, कॉटन असेल, ऑल क्रॉप सगळ्यांसाठी हे तुम्ही फ्लावरिंगसाठी वापरू शकता. आणि स्प्रे केल्यानंतर अठ्ठेचाळीस तासात तुम्हाला फ्लावरिंग येणार आहे.
ओके.
याचं प्रमाण जे आहे एका लिटरला एक एम एल या पद्धतीने तुम्ही वापरू शकता.
ओके. ओके. हां, धन्यवाद साहेब, खूप छान. आणि याच्यानंतर आता आपण दोन समस्यांवरती जर बोलणं झालं, परंतु एखाद वेळेस असं असतं साहेब की व्हेजिटेबलचं एखाद प्लॉट आहे आणि कंटिन्यू तोडे चालू आहे, जसं वांगे आहेत किंवा भरपूर अ, शेतकरी बंधू इतर अ, भाजीपाला पिके लावतात, किंवा असं एखादं ड्रीपने वापरण्यासाठी एखाद प्रोडक्ट आहे का जे समजा सर्व पिकांना उपयुक्त असेल आणि काहीतरी युनिक आहे?
बरोबर. या साहेब, इकडे तुम्हाला दाखवतो.
तुम्ही पाहू शकता साहेब, हे वेनिफिरिया म्हणून एक प्रोडक्ट आहे.
ओके.
तर ह्या प्रोडक्ट असं आहे की ऑल क्रॉपचं पंधरा म्हणजे लागवडी झाल्यानंतर पंधरा दिवसांनी, लागवड झाल्यानंतर पंधरा दिवसांनी तुम्ही हे वापरू शकता.
ओके.
याच्याने असं आहे की तुमचा फुटवा सगळ्यात जास्त फुटवा होतो, क्रॉपची हाईट वाढते, तुम्हाला फ्लावरिंग स्टेजमध्ये यायचं तर फ्लावरिंग येते.
हं.
आणि याचा सगळ्यात मोठा रोल आहे की तुमचं फुगवण, फुगवण पण अशी की नुसतं फुगवण होत नाही, वेट भेटतं, शायनिंग चकाकी येते.
हां. ओके. हां.
आणि दुसरं याचं जे आहे की तुम्हाला रिझल्ट अजून जास्त पाहिलं असेल तर बऱ्याच पिकांचे एक दोन तोडे होतात, तोडे झाल्यानंतर झाड थोडं रिव्हर्स होतं, म्हणजे थांबतं.
हां. हो.
तर त्याच्याकरता जेव्हा तुम्ही वेणीफिरा सोडाल तर तेव्हा असं धरा की तुमचं उत्पन्नात वाढ कंटिन्यू पुढे चालू राहते, ती कुठे थांबत नाही.
हो.
म्हणजे झाड पहिलं जसं तुमचं चाळीस दिवसाचं होतं तसंच झाड तुम्हाला परत पस्तीस ते चाळीस दिवसाचं दिसणार आहे आणि तिथून परत तुमचं कार्य कंटिन्यू चालू होणार आहे.
हां. ओके. अच्छा.
म्हणजे शेतकऱ्याच्या उत्पन्नात वाढ घट कुठेच होत नाही, एका उत्पन्न खूप वाढतं.
हां. हं.
आणि असं आहे की मालाला शायनिंग चकाकी खूप चांगली येते. तुम्ही पाहू शकता साहेब, ह्या इथे तुम्हाला दाखवतो की ज्यांनी ज्यांनी वांगे, बोर, टमाटे ह्या पिकांना वापरलं होतं तर आपले हे जे आपले सगळे एकांत की फार्मर आहेत ज्यांनी जे वापरलं होतं ते, तर त्यांचे ते आपण डिस्प्ले लावला होता, तर तुम्ही ते पाहू शकता.
हां. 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 अच्छा.
दुसरं एक साहेब पंचरत्न जे होतं आपले ते पण आपण इथे डिस्प्ले लावलं होतं.
हां.
ह्या पद्धतीने मुळे निघतात, तर या पद्धतीने तुम्ही पाहू शकता.
अच्छा.
नंतरचं एक साहेब अजून
हां. तर शेतकरी बंधूंनो बघू शकतात, अं, साहेबांनी जे जे इन्फॉर्मेशन दिली आणि ज्या ज्या प्रोडक्टचे चांगले रिझल्ट आलेले आहेत ते इथे त्यांनी डिस्प्लेला लावलेले आहेत. अत्यंत चांगले असं युनिक कॉम्बिनेशन त्यांच्याकडे आहे. अं, साहेब आणखी काही अं, बोलू इच्छिता आपण शेतकरी बंधूंसाठी?
साहेब एक तुम्हाला मी शेतकऱ्यांना मायक्रोन्यूट्रनबद्दल थोडी माहिती देऊ शकतो.
अच्छा.
तर एक मायक्रोन्यूट्रनबद्दल आपण ऐकू.
मायक्रोन्यूट्रन साहेब स्प्रे बद्दल बोलताय आपण की ड्रीप बद्दल?
साहेब याच्यामध्ये दोघं गोष्टींचं माहिती देतो, स्प्रे आणि ड्रिप.
अच्छा.
सगळ्यात पहिले आपण ड्रिप करतो.
हां.
तर ड्रिपमधलं एक आहे की हे जर बघाल तुम्ही ड्रिपमधलं, हे आता जबरा ड्रिप आहे.
हं. हां.
तर आता बऱ्याच कंपन्या हे जे मी याच्यातला बेस घेतला जातो, हा ॲमिनो घेतला जातो, एक मॅग्नेशियम घेतला जातो आणि एक बोरॉन घेतला जातो.
हं. हां. ओके. हां.
तर आपण ज्याच्यात बेस घेतलेला आहे हा घेतलेला आहे सिलिका ऑक्साईडमध्ये.
हां. ओके.
याच्यामुळे काय होतं आणि याच्यामध्ये मायक्रोन्यूट्रन आहेत सगळे, एकरी याचं प्रमाण आहे दोन किलो.
ओके.
हे जेव्हा तुम्ही टाकणार आहेत तेव्हा असं होणार की तुमचं पान रफनेसपणा येणार आहे, म्हणजे रफनेसपणा आला तर सकिंग पेस्टचा अटॅक त्याच्यावर दिसणार नाही, म्हणजे शेतकऱ्याचे दोन स्प्रे वाचून जातात.
हां. अच्छा. बरोबर. वाचून.
आणि त्याच्यानंतर मायक्रोन्यूट्रन जी पण डिफिशियन्सी आहे ही तुमची दोन दिवसामध्ये पूर्ण चालली जाते, एक महिन्यापर्यंत रिझल्ट तुम्हाला प्लॉटला चांगल्या पद्धतीने दिसतो.
अच्छा. अच्छा.
आणि दुसरं जर पाहिलं, हे आपण सांगितलं ड्रिपचं.
हां.
दुसरं जे आहे साहेब हे आपलं स्प्रेमधलं, स्प्रेमधलं तुम्ही पाहू शकता आपलं मिक्स मायक्रोन्यूट्रन फोर्टामिन.
अच्छा.
याच्यात पण हाच आहे की बरेच जण इडिटी चिलेटेडमध्ये काम करतात, आपण काम करतो ऑक्साईडमध्ये, ते पण पावडर फॉर्ममध्ये.
हां. अच्छा. ओके. अच्छा.
याच्यात पण असं याच्यामध्ये पावडर फॉर्ममध्ये आपण घेतलेले मॅग्नेशियम ऑक्साईड.
हो.
तुम्हाला पहिले याच्यात बोललो तुम्ही लोक मॅग्नेशियम घेता, बोरॉन घेता आणि ॲमिनो घेता, पण आपण मॅग्नेशियम ऑक्साईड घेतलेलं आहे, शेतकऱ्याला रिझल्ट लगेच दिसायला पाहिजे.
हो. बरोबर.
याचं असं आहे की इडिटी चिलेटेड प्लेन आणि ऑक्साईडमधलं असं आहे की हे मायक्रोन्यूट्रन झाडाला हंड्रेड वन पर्सेंट तेवढे लागतात.
हं. हो. हं. ओके.
इडिटी चिलेटेडमधलं असं आहे की सत्तर ते ऐंशी टक्के झाडाला ते ॲक्सेप्ट होता.
अच्छा.
बाकी नॉर्मल जर मायक्रोन्यूट्रन घेतले प्लेन तर ते झाडाला पन्नास ते साठ टक्केच लागतं.
हो.
म्हणून बरेच शेतकऱ्यांना मी विनंती करतो की त्यांनी ऑक्साईड मायक्रोन्यूट्रनकडे आता लक्ष द्यायला पाहिजे.
हं. ओके.
हे झाडाला म्हणजे तुम्ही जेवढा स्प्रे घेताय हे तेवढं तेवढं ते ॲब्सॉर्ब करतं आणि तेवढे रिझल्ट शेतकऱ्याला चांगले दिसतात.
हां. हं. ओके. हां, धन्यवाद साहेब. मायक्रोन्युट्रियनबद्दल तुम्ही जे सांगितलं जबरा ड्रीपबद्दल, तर याच्यामध्ये मी डिस्प्ले बघितल्यानंतर मला लक्षात आलं की जसं अ, साहेबांनी सांगितलं की बोरॉन बेस असतात, अमायनो ॲसिड बेस असतात आणि मॅग्नेशियम बेस असतात. पण हे जे आहे सिलिकॉन बेस आहे आणि सिलिकॉन बेस असल्यामुळे सिलिकॉन जेव्हा आपण स्प्रे करतो किंवा ड्रीपद्वारे सोडतो तर पानांद्वारे एक अ, पानांवरती एक लेअर तयार होते, जेणेकरून पिकाची रोगप्रतिकार शक्तीही वाढते आणि कीटकांचा प्रभाव देखील कमी होतो. तर असं युनिक कॉम्बिनेशन आहे, मला आवडलं. आणि शेतकरी बंधूंनो, बरेचसे प्रोडक्ट मी घरच्या स्वतःसुद्धा वापरलेले आहेत आणि आपल्याकडे देखील उपलब्ध आहे. तर ज्या शेतकरी बंधूंना हे प्रोडक्ट लागत असतील तर ते आपल्याकडे सुद्धा अ, उपलब्ध आहेत, तर त्यांनी संपर्क करावा. धन्यवाद.